नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. सरकार हिंदूंचे आहे, मग आत्महत्या केलेले शेतकरी हिंदू नाही काय? संतप्त आंदोलकांचा सवाल. मागण्या मान्य नाही केल्यास लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही सरकारची दाणादाण उडवतील, शेतकरी संघटनेचा इशारा.
तालुका बार्शी या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर उतरलेलो आहोत. आमच्या मागण्या कुठल्या आहेत तर आम्ही आलतू फालतू मागण्या घेऊन त्या ठिकाणी उतरलेलो नाही. मी सरकारला सांगू इच्छितो, महोदय सरकार प्रत्येक जण म्हणते आम्ही हिंदूच आहोत. मग जर सगळे सरकार हिंदूचे असतील तर आजपर्यंत 4.5 लाख शेतकऱ्यांनी त्या हिंदूंनी आत्महत्या केल्या नाहीत का? त्या आत्महत्येत ते शेतकरी हिंदूचे नव्हते का?
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. कांदा अनुदान देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड व तालुका अध्यक्ष शरद भालेकर यांच्या नेतृत्वाखाली बार्शी तालुक्यातील चिखर्डे येथे सुमारे 1 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यावेळी बोलताना म्हणाले की प्रत्येक जण उठसूट आमचे सरकार हिंदूंचे असल्याचं सांगत असतात, मग आजपर्यंत 4.5 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, ते हिंदू नव्हते का, असा सवाल उपस्थित करत जर शेतकऱ्यांकडे सरकारनं दुर्लक्ष केलं तर लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही शेतकरी सरकारची दाणादाण उडवतील, असा खणखणीत इशाराही यावेळी शंकर गायकवाड यांनी बोलताना दिलाय. सन 2023 मधील खरीप व रब्बीचा उर्वरित पीक विमा, दुष्काळ व येलो मोझॅकची भरपाई व उर्वरित शेतकऱ्यांचे कांदा अनुदान देण्याच्या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आल्याचं शरद भालेकर यांनी सांगितलंय. मागण्यांचं निवेदन बार्शीच्या तहसीलदार वृषाली केसकर यांना देण्यात आलं. या आंदोलनात माजी सरपंच अण्णासाहेब कोंढारे, दिगंबर रणखांब, दत्तात्रय पाचकवडे, संतोष दळवी, प्रदीप कोंढारे, जीवन गावडे, रघुनाथ कोंढारे, अमर पाटील, दीपक कोंढारे, अशोक पाटील, तुळशीदास चव्हाण, पोपट कोंढारे, दत्तात्रय जगताप, सौदागर जाधव, दत्तात्रय जाधव, बिभीषण शिंदे, मोहन कोंढारे, ज्ञानेश्वर कोंढारे, स्वप्नील कोंढारे, रामहरी पेजगुडे, काकासाहेब बळी, नंदू कोंढारे, तुषार सवने, सुमंत तुपेरे, दादा कुरुळे आदींसह पंचक्रोशीतील बहुसंख्य शेतकरी सहभागी झाले होते.
हे आंदोलन चिखर्डे धाराशिव रोडला रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज या आंदोलनातील मागण्या अशा आहेत की खरीप 2023 हंगामातील जी मागील हंगामात रखडलेली सरकारकडे 62 कोटी 50 लाख रुपये एवढी रक्कम येलो मोजॅक सोयाबीन पिकाची थकलेली आहे आणि त्या ठिकाणी ही पेरणी खरीप पेरणी तोंडावर आलेली आहे चालू वर्षी, तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात एकही रुपया मिळालेला नाही. तरी तत्काळ महोदय सरकारनं या मागण्यांची दखल घेऊन आणि दुष्काळ निधी एकच टप्पा वाटप झालेला आहे, दुसराही टप्पा तातडीनं वाटप करण्यात यावा आणि 62 कोटी रक्कम मंत्री महोदय यांनी तत्काळ मंजूर करून शेतकऱ्याच्या बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वाट देण्यात यावी आणि पेरणीच्या आधी देण्यात यावी ही सरकारला आमची नम्र विनंती आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन
आणि जसं तुम्ही सगळे कार्यकर्ते, आमदार, खासदार, सगळे मंत्रिमंडळ भाषण एकमेकाच्या विरोधात करताय, पण शेवटच्या टप्प्यात तुम्ही एकत्र मंचावर असताय. तसं आम्ही सगळा शेतकरी जर एक वेळेस जर आम्ही एकजूट झालो तर तुम्हा सगळ्याला पळायचं पण करणार नाहीये. एवढं
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.